muramba मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की अक्षय हा आलेला असतो आणि किचनमध्ये येऊन तो बघतो तर काय, संपूर्ण किचन हे अस्ताव्यस्त झालेलं असतं, इडलीचं पीठ वगैरे सांडून गेलेलं असतं. आता सगळी आवरावर लोक दुसरे करत असतात. इतक्यात तिथे आल्यावर त्याला समोरची व्यक्ती सांगते की तुमच्या वडिलांना घरी पोहोचवण्याची सोय आमच्या मुलांनी केलेली आहे. त्याबरोबर अक्षय म्हणत असतो, सॉरी सर, मी तुमची खरंच हात जोडून माफी मागतो, माझ्या वडिलांच्या वतीने मी माफी मागतो, हे जे काही घडलं त्यासाठी खरंच I am really extremely sorry, खरंच खरंच चुकलं आमचं, माफ करा आम्हाला. त्याबरोबर पुढे तो म्हणत असतो की पुन्हा असं काही होणार नाही याची मी काळजी घेईनच. त्याबरोबर लगेचच तो जाऊन फ्रीजमध्ये चेक करतो आणि म्हणत असतो, सर आपलं फार काही नुकसान झालेलं नाही आहे, फक्त हे इडलीचं पीठ तेवढं सांडलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, मला फक्त 1 तास द्या, एका तासात मी मुलांच्या सगळ्या नाश्त्याची सोय करून ठेवतो, पुढच्या तासाभरात सगळा नाश्ता रेडी असेल. आता इडलीचं पीठ जरी सांडलेलं असलं तरीसुद्धा मी रवा इडली बनवू शकतो किंवा पटकन ढोकला वगैरे काहीतरी बनवू शकतो आणि सर्व करू शकतो. आणि मी बॅकअपसाठी काही बिस्किटं वगैरेसुद्धा आणून ठेवलेली आहेत, जर कमी पडलं तर आपण त्यातलंसुद्धा मुलांना खायला देऊ शकतो, पण प्लीज सर हे बघा तुम्ही चिडू नका. त्याबरोबर लगेचच आता समोरची व्यक्ती म्हणायला लागते की अहो देवधर, मला कधीकधी तुमची दया येते, तुमची परिस्थिती एवढी वाईट आहे, तुमच्या घरची कंडिशन चांगली नाही आहे, त्यामुळे मी नेहमीच तुम्हाला समजून घेत आलो आहे, पण जर हे नेहमी नेहमी असं होत आलं तर माझ्या नोकरीवरती गधा येईल तुमच्यामुळे. त्याबरोबर आता तो म्हणत असतो की नाही सर, असं काही होणार नाही, माझ्यावर थोडा विश्वास ठेवा. तर आपण आता दुसरीकडे पाहतो की इथे टीचर जे असतात त्या सगळ्या मुलांना सांगत असतात की आता थोड्याच वेळात पालक आणि विद्यार्थी यांची शर्यत सुरू होणार आहे. प्रत्येक पाल्याने आपल्या पालकाबरोबरच खेळात सहभागी व्हायचं आहे, ज्यांचे पालक नसतील त्या पाल्यांना खेळता येणार नाही. त्याबरोबर हे ऐकून आरू आता विचार करत असते, बाबा कधी येशील? अरे ये ना लवकर, मला ह्या स्पर्धेत खेळायचं आहे, जर तू आला नाहीस तर मी खेळूच शकत नाही आणि जिंकू शकत नाही. बाबा अरे ये ना लवकर, कुठे राहिलायस तू? त्याबरोबर आता रमाचं लक्ष बरोबर आरोहीवरती पडतं आणि रमा म्हणत असते, अरे ही मुलगी एकटीच, हिच्याबरोबर कोणीच आलं नाहीये का? त्याबरोबर आपण पाहतो की आता शिक्षक आरोहीजवळ येतात आणि आरूला विचारायला लागतात, आरोही बाळा काय झालं, तुझे पालक कुठे आहेत, तू एकटीच का उभी आहेस? त्यावर आरोही म्हणत असते, माझा बाबा म्हणाला आहे की तो येईल, पण अजून तो आलेला नाहीये, मी त्याची वाट पाहतेय, त्याने मला प्रॉमिस केलंय तो नक्की येईल. त्याबरोबर आता शिक्षक म्हणत असतात की अगं बाळा, पण आता थोड्या वेळात रेस सुरू होईल आणि जर रेस सुरू झाली ना तर मग तुला खेळता नाही येणार, तू तुझे बाबा कुठे आहेत ते बघ बरं. इतक्यात त्या ठिकाणी रमा येते आणि रमा आता विचारायला लागते, काय झालं सर?
काय झालंय? त्याबरोबर लगेचच आता ते सर रमाला सांगायला लागतात, मॅडम बघा ना, ॲक्च्युली ही आरोही आपल्या शाळेत शिकते, तिसरीमध्ये, आणि हिचे ना पालक आलेले नाही आहेत, त्यामुळे त्याबरोबर लगेचच आता इथे रमा आरोहीला अगदी प्रेमाने विचारते, आरोही बाळा काय झालं गं? त्याबरोबर आरोही अगदी शांतपणे काळजीत सांगत असते, माझे बाबा आलेले नाही आहेत अजून परी, त्यामुळे मला ना खेळायला घेणार नाही असं म्हणतायत सर. बाबा म्हणालाय की तो येईल म्हणून. तर दुसरीकडे आपण पाहतो की अक्षयने आता जेवण बनवायला घेतलेलं असतं आणि आता तो मनात म्हणत असतो की आता वेळ लागणार मुलांच्या नाश्त्याची सगळी तयारी करेपर्यंत, मी आज स्पर्धेसाठी नाही पोहोचू शकणार. आरोहीला शब्द दिला होता येईन म्हणून, पण आज नाही जाता येणार असं वाटतंय. पण असो, मी तिची समजूत काढेन, ही नोकरी गेलेली परवडणार नाही. त्याबरोबर आपण पाहतो की शिक्षिका म्हणायला लागतात की आता सर्व मुलांनी आपापल्या पाल्याबरोबर येऊन प्लीज उभे राहा, स्पर्धेला आपण आता थोड्या वेळातच सुरुवात करतोय, काही सेकंद बाकी आहेत स्पर्धेला सुरू व्हायला. तर आता इथे अक्षयने सगळा जो स्नॅक्सचा कोठा असतो तो तयार करून पूर्ण केलेला असतो आणि आता तो म्हणत असतो, सर हे बघा, यामध्ये इटल्या आहेत, यामध्ये काही ढोकले आहेत आणि हवे असतील तर बिस्किट पुडे वगैरे सुद्धा इथे अवेलेबल आहेत, तर आता मी निघालो तर चालेल का? त्यावर लगेचच त्याला ते व्यक्ती म्हणायला लागते, अहो असं कसं चालेल, इथे तयारी करावी लागेल, सर्व करावं लागेल. त्यावर ते म्हणतात की अहो सर प्लीज, माझ्या मुलीची स्पर्धा आहे बाहेरच ग्राउंडवरती, तिला मी वचन दिलं आहे मी येईन म्हणून, ती वाट बघत उभी असेल. त्यावर ते म्हणतात बरं ठीक आहे जा. त्यावर अक्षय म्हणतो मी अगदी थोड्या वेळातच येईन. तर आता इथे रमाला तिला मिठी मारलेली असते आरोहीने, तो प्रसंग आठवतो. तर आता शिक्षक म्हणत असतात की आरोही बाळा कुठे आहेत तुझे बाबा, ते बघ स्पर्धा सुरू झाली, आता तुला खेळता नाही येणार नंतर. तर आता लगेचच रमा म्हणते, आरोही खेळणार का खेळू शकत नाही ती, ती एकटी नाही आहे, मी पळेन ना तिच्याबरोबर, चल. आणि मग रमा आरोहीला हात देते, आरोही रमाचा हात पकडते आणि रमा आरोहीला घेऊन आता ग्राउंडवरती येते आणि म्हणायला लागते, आरोही आज जिंकायचं आहे हा बाळा आपल्याला, दोघींनाही जिंकायचं आहे. त्यावर आता आरोही रमाच्या हाताकडे बघते आणि म्हणायला लागते, माझ्या आईचा हात माझ्या हातात असेल ना तर मी नक्की जिंकेन, मी हरूच शकत नाही. आणि ती पुढे म्हणायला लागते की आरोही आजच्या खेळापुरती मी तुझी. त्याबरोबर आरोही समोरून म्हणते, माझी आई, बरोबर ना? त्याबरोबर लगेचच रमा ही काही बोलत नाही. आरोही रमाला मिठी मारते आणि म्हणत असते, आई तू बरोबर असशील ना तर मी नक्की जिंकेन, हो ना? त्याबरोबर लगेचच आता रमा ही आरोहीला चल खेळायचं आहे ना असं म्हणते आणि तिचा हात धरते. त्याबरोबर आता लगेचच जे शिक्षक असतात ते गेट सेट गो असं म्हणतात. त्याबरोबर रमा, आरोही, इतर बाकीची मुलं, त्यांचे पाल्य, पालक सगळेच जण धावायला सुरुवात करतात. आरोही खूप खुश असते रमाबरोबर धावत असताना, तर रमासुद्धा खूप खुश असते. रमा आणि आरोही दोघीही अगदी छान खेळत असतात, त्यांना जिंकायचंच असतं. इतक्यात अक्षय त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. आता अक्षय विचार करतो, मी आलो नाही म्हणून आरोही कोणाबरोबर पळते, कोण खेळतंय तिच्याबरोबर? मग लगेचच अक्षय हा सुद्धा आता पळत येतो आणि आरोहीला हात पकडतो. त्याबरोबर आता अक्षयची नजर रमावरती पडते. आता रमाचीही नजर अक्षयवरती पडते. अक्षय आणि रमा हे दोघं जण आज पहिल्यांदाच एकमेकाच्या समोरासमोर आलेले असतात. दोघंही जण एकमेकाकडे बघतच राहतात आणि जागेवरती थांबून जातात, स्तब्ध होतात. अक्षय आणि रमा एकमेकाच्या नजरेत हरवून गेलेले असतात आणि दरम्यान त्यांना त्यांचा भूतकाळ हा आठवायला लागलेला असतो. आता इथे अक्षयला आणि रमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. रमा मनात म्हणत असते, याचा अर्थ आरोही ही खरोखर माझी मुलगी आहे, मी तिची आई आहे. तर आरोही म्हणत असते, आई बाबा अहो काय चाललंय तुमचं, पळा ना, मला जिंकायचं आहे. आई बाबा तुम्हाला हरलेली चालणार आहे का मी? आई बाबा जिंकायचं आहे आपल्याला, पळा ना आई बाबा प्लीज, का थांबलाय? आई पळ ना, बाबा पळा ना, बाबा बाबा पळा प्लीज. त्याबरोबर रमा लगेचच आरोहीला म्हणते, नाही बाळा, तू मला हरलेली कधीच नाही चालणार, तुला जिंकायचं आहे. त्याबरोबर अक्षयही म्हणतो, आणि मी सुद्धा तुला कधीच हारू नाही देणार आरू. त्याबरोबर आता आरू म्हणते, हो ना, मग पळा ना आई बाबा प्लीज, जिंकायचं आहे ना आपल्याला. त्याबरोबर लगेचच अक्षय म्हणतो हो. आणि मग आता अक्षय हा आरूला घेऊन पळत असतो. रमा सुद्धा आता त्यांच्याबरोबर पळत असते. अक्षय, रमा, आरू तिघंजण पळत असतात. दरम्यान रमाला आणि अक्षयला दोघांनाही त्यांचा त्यांचा भूतकाळ आठवत असतो. रमाला आठवत असतं की ज्यावेळेस तिला अक्षयची सर्वात जास्त गरज होती त्यावेळेस तर अक्षय तिच्याजवळ नव्हताच. उलट अक्षयने तिच्या सर्व वस्तू का जाळून टाकल्या होत्या आणि तिला कायमची त्याच्या आयुष्यातून मिटवून टाकली होती. तर अक्षयला आठवत असतं की रमाला कसा साई उचलून घेऊन जात होता वगैरे, त्याला तर ते सगळं आठवत असतं. दरम्यान आता दोघंही पळत पुढे येतात आणि आरूला शेवटी जिंकवतातच. आरू जिंकलेली असते आणि ती खूप खुश असते. ती म्हणत असते की मला माझ्या आईने आणि बाबाने जिंकवलं, येस माझे आई आणि बाबा ग्रेट आहेत, मी जिंकली आहे, आई बाबा आपण जिंकलो, आई बाबा आपण जिंकलो. आणि मग ती रमाला मिठी मारते आणि म्हणते, आई आपण जिंकलो, thank you so much, बाबा तुला माहिती आहे आम्ही जिंकलो, बाबा आपण जिंकलो, येस आई बाबा आपण जिंकलो, I am so happy, yes माझे आई आणि बाबा मला जिंकवण्यासाठी वेळेवर पोहोचलेत, हो की नाही? त्याबरोबर आता मात्र रमा आणि अक्षय हे काहीच बोलत नसतात, ते फक्त गप्पपणे उभे असतात, कारण त्यांना कळतच नसतं की आपण काय बोलावं. रमा आरूकडे बघत असते, अक्षयही आरूकडेच बघत असतो. त्यांना त्यांच्या मुलीचा आनंद बघून बरं वाटलेलं असतं, पण एकमेकाला असं अचानक समोर बघून धक्काही बसलेला असतो. कारण रमानेही तिचं नाव बदलून RK madam केलेलं असतं, तर अक्षयने त्याचं नाव बदलून अक्षय देवधर केलेलं असतं. तर आता हे सगळं काही ते दोघंजणं बघत असतात आणि दरम्यान अक्षयला आठवत असतं की कसे ते दोघंजणं चाललेले असताना साई हा रमाजवळ आला. रमाला त्याने कसं उचलून घेतलं आणि रमाला कसं तो घेऊन गेला, सगळं सगळं अक्षयला आठवत असतं. तर रमालाही आठवत असतं की ती घरी परत आल्याच्या नंतर अक्षय तिच्या सर्व वस्तू का घेऊन बाहेर आला होता आणि तो ते सगळं काही जाळत होता. त्याला घरातले सदस्य असं करू नको समजावत होते, पण तो कोणाचं काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. आता इथे लगेचच शिक्षिका ही उभी राहते आणि अनाऊन्समेंट करत टाळ्या वाजवत म्हणायला लागते की तर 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 आजची आपली स्पर्धा इथे संपलेली आहे आणि आजच्या आपल्या स्पर्धेची विजेती आहे आपल्या सर्वांचीच लाडकी विद्यार्थी आरोही देवधर. आरोही देवधर आणि तिची टीम म्हणजेच तिचे बाबा अक्षय देवधर आणि तिची आई नसल्यामुळे इथे तिच्याबरोबर आपल्या RK madam पळालेले आहेत आणि म्हणूनच RK madam, Aarohi Deodhar आणि अक्षय देवधर हे आजच्या आपल्या स्पर्धेचे विजेते आहेत. तर मी अक्षय देवधर आणि आरोही देवधर यांना विनंती करते की तुम्ही मंचावरती तुमचं पारितोषिक घेण्यासाठी यावं. त्याबरोबर लगेचच आरू म्हणत असते, आई बाबा चला ना, आपण जिंकलो, येस, आपल्याला विक्ट्री सेलिब्रेट करायची आहे, प्राईज घ्यायचं आहे, चला चला चला. आणि मग ती आता अक्षय आणि रमाला घेऊन तिकडे येते. त्याबरोबर लगेचच अक्षय हा रमाच्या हातातून आरोहीचा हात हिसकावून घेतो आणि आरोहीला वरती घेऊन जातो. त्याबरोबर शिक्षिका म्हणत असतात की मी RK मॅडमना सुद्धा विनंती करते, त्यांनी सुद्धा मंचावरती यावं आणि आजच्या आपल्या मुख्य प्रमुख पाहुण्या म्हणजेच सानिकाजी यांना मी रिक्वेस्ट करते की त्यांनी आता आरोहीला तिचं बक्षीस द्यावं आणि तिचा सत्कार करावा, सन्मान करावा. RK madam please तुम्हीही मंचावरती या ना, तुमच्यामुळेच आज खरं तर आरोही जिंकू शकली, तुम्ही तिच्याबरोबर पळालात म्हणून तिला आज सहभागी होता आलं या खेळामध्ये. त्यामुळे तुम्हाला सुद्धा विनंती आहे की तुम्ही सुद्धा आज तिच्या या आनंदात सहभागी व्हा, प्लीज वरती या. त्याबरोबर लगेचच आता रमा ही तिने खोचलेला पदर वगैरे सरळ करते. तर आता आरोही ही रमाजवळ येते आणि रमाला म्हणत असते, RK ma'am मला माहिती आहे तुम्ही माझी आई नाही आहात, पण तुम्ही मला म्हणालात ना की आजच्या गेमपुरतं तुम्ही माझी आई आहात म्हणून, मग आता प्लीज चला ना माझ्याबरोबर वरती, आज मला प्राईज मिळालं आहे. त्याबरोबर आता तुम्ही माझी आई नाही आहात हे शब्द ऐकून रमाला खूप दुःख झालेलं असतं, कारण रमा हीच आरोहीची खरी आई असते. तर आता लगेचच आरोही म्हणत असते, आज माझी आई असती तर ती माझ्याबरोबर धावली असती आणि तिनेही मला जिंकवलं असतं, पण आज ती इथे नाही आहे, तुम्ही माझ्याबरोबर धावलात आणि तुम्ही मला जिंकवलंच सुद्धा. आता तुम्ही माझ्याबरोबर वरती स्टेजवरती चला आणि माझं प्राईजही घ्या प्लीज. आजच्या या स्पर्धेपुरतं तुम्ही माझी आई झालात ना, मग प्लीज चला ना माझ्याबरोबर माझ्या आनंदात सहभागी व्हायला, मंचावरती या माझ्याबरोबर ट्रॉफी घ्यायला. त्याबरोबर मात्र आता रमाला खूप वाईट वाटतं आणि रमा ही आरोहीकडे बघत असते. आरोही म्हणत असते, आई माझ्याबरोबर नाही आहे, पण आज तुम्ही इथे आहात, प्लीज या मॅम. त्याबरोबर रमा ही आता आरोहीबरोबर स्टेजवरती येते. आता सानिका मॅडम येतात आणि रमा, अक्षय आणि आरोही या तिघांनाही प्राईज देतात. त्याबरोबर लगेचच आता शिक्षिका या फोटोग्राफरला सांगतात की त्यांचा फोटो काढा. फोटोग्राफर लगेचच आता फोटो क्लिक करतो. त्यानंतर आता लगेचच इथे अक्षय हा रमाच्या हातातून आरोहीचा हात हिसकावून घेतो. त्याबरोबर रमाला राग येतो. रमा लगेचच खाली उतरते तिकडनं आणि ताबडतोब रागारागात निघून गेलेली असते. खरं तर रमाला अश्रू अनावर झालेले असतात. त्याबरोबर आपण पाहतो की इथे आरू म्हणत असते, RK ma'am, RK ma'am, बाबा, RK madam अशा न थांबता अचानक निघून का गेल्या रे? त्याबरोबर अक्षय म्हणत असतो, बाळा ही नेहमीची जुनी सवय आहे त्यांची. त्याबरोबर आरू अक्षयकडे बघायला लागते. तर अक्षय म्हणत असतो, अगं म्हणजे कदाचित काहीतरी महत्त्वाचं काम असेल ना त्यांचं, म्हणून निघून गेले असतील त्या, काही हरकत नाही, चल हां तू बक्षीस मिळालं ना तुला, त्याच्यावरती लक्ष दे बरं. तर आता इथे रमा ही एका कोपऱ्यात आलेली असते आणि ती आता सरळ पुढे पुढे चाललेली असते आणि मनात म्हणत असते, म्हणजे आरोहीच माझी मुलगी आहे, माझी आरोही, माझं स्वप्न आज पूर्ण झालं, माझी लेक माझ्या समोर येईल आणि आई अशी हाक मारून मला घट्ट मिठी मारेल, मला बिलगेल. आणि तसंच घडलं सुद्धा. मग तिला आठवायला लागतं की काल रात्री आरोही ही रमाजवळ आली आणि मेरी परी असं म्हणत तिने रमाला घट्ट मिठी मारली. त्यानंतर रमाने तिच्या दोन वेण्याही घालून दिल्या होत्या. त्यावेळेस आरोही खूप खुश झाली. ती रमाला म्हणाली होती, माझ्या आजपर्यंत अशा दोन वेण्या कोणीच घातलेल्या नाहीये, पण मला तुम्ही घातलेल्या या दोन वेण्या खूप आवडल्या आणि मी ना अशा वेण्या नेहमी घालत जाईन आता, मला खूप छान वाटते या वेण्या बघून. त्याबरोबर आता हे सगळं आठवून रमा ही खूपच जास्त भावूक झालेली असते. त्याबरोबर आरूने एका मुलीला मारलेलं सुद्धा असतं आणि आता रमा त्यावेळेस तिला म्हणाली होती, समजावलं होतं तिने की हे बघ, मी तुझ्या आईसारखी आहे की नाही, मग जर तुझी आई माझ्या जागी असती आणि तिने तुला समजावलं असतं तर तू तिचं ऐकलं असतंस, मग आता माझंही ऐक आणि त्या ताईला सॉरी म्हण. त्यावेळेस आरू तिला सॉरी म्हणाली होती. त्यानंतर आता अक्षय हा रमाला भेटण्यासाठी तिच्या केबिनमध्ये आलेला असतो. तर अक्षय म्हणत असतो की मला माहीत नव्हतं तुम्ही आहात RK madam. त्याबरोबर लगेचच आता रमा म्हणत असते, घरी आई बाबा कसे आहेत बाकी सगळे घरचे? त्याबरोबर अक्षय म्हणत असतो की बघा, एवढ्या वर्षांनंतर भेटलोय तरी आज फॉर्मलीच बोलते ही माझ्याबरोबर. अक्षय म्हणत असतो, ठीक आहेत सगळे, बरे आहेत, वाट लागली आमच्या सगळ्यांची, रस्त्यावर आलोय आम्ही सगळे मुकारदम. आज बघताय ना तुमच्या शाळेत कुकची नोकरी करावी लागते मला. जर माहिती असतं ना की इथे तू आहेस म्हणून तुझं तोंड बघावं लागेल इथे आल्याच्या नंतर, तर इथे आलोच नसतो मी. त्याबरोबर अक्षय हा आता तिकडनं चाललेला असतो. तो म्हणत असतो, बाप जन्मात यायला नाही हवं होतं. तर रमा ही अक्षयला म्हणते, आता आलाच आहात तर थांबा, काळजी नका करू, तुम्हाला यापुढे पुन्हा माझं तोंड नाही पाहावं लागणार. त्यानंतर आता लगेचच रमाने असं म्हटल्याबरोबर अक्षय हा रमाकडे बघतच राहतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पुढे आपण पाहतो की इथे आता शशिकांत मुकादम हे इरावतीला एक फोटो दाखवतात आणि म्हणत असतात की हे बघ बघ ही व्हिडिओ, हा फोटो बघ, या मुलीमुळे बर्बाद झालोय मी. आता ही इथे जी दिसतीये ना ती रमा आहे आपली, जी स्वतःला RK म्हणून घेते, आता RK म्हणून ओळख सांगते. अण्णासाहेब कर्णिक यांची मुलगी रमा कर्णिक. त्याबरोबर हे बघून आता इरावतीला खूप मोठा धक्का बसतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.